अहो सांगा बरं म्हटलं, ही साडी कशी दिसून राहिली माझ्या अंगावर? हा उठून तर दिसून राहिली ना साडी?
साडी काय चांगलीच तर दिसून राहिली. काय झालं या साडीले?
अहो काही नाही झालं, मी म्हटलं माझी साडी सगळ्यात वेगळी दिसली पाहिजे, चांगली दिसली पाहिजे, आणि उठून दिसते काय म्हटलं माझ्या अंगावर. आ आता मी जाईन म्हटलं तिकडे पूजा करायला वडाच्या झाडापाशी, तर मी उठून नाही दिसली पाहिजे काय? आ सगळे समोर मी चांगली दिसली पाहिजे ना, म्हणून म्हटलं साडी कशी वाटते बा, एकदम जुनी जुनी तर नाही वाटत ना, चांगली दिसून राहिली ना, मस्त उठून दिसून राहिली ना. आणि माया मेकअप मेकअप बी चांगला आहे ना.
हत तिच्यात आता तू तिथं साडी दाखवायला चालली का पूजा करायला चालली म्हटलं? हा तिथं काय तुले पाहणार आहे काय सगळ्या जणी?
अहो पाहते ना, पाहते, सगळ्यात जणी पाहते, साडी कशी आहे, मेकअप कसा केला हिनं, काय केलं, हा सगळ्यात जणी पाहते म्हटलं बारकाईनं, म्हणून मी विचारून राहिली माझी साडी कशी आहे, माय मेकअप कसा केला बा, म्हणजे व्यवस्थित दिसून राहिली ना मी, चांगली नाही दिसली पाहिजे काय? मले पाहून म्हटलं दोन तीन बाया जडल्या पाहिजे.
<laughs> काही आईची बहीण बायको जडल्या पाहिजे म्हणते. आता तू तिथं जडवालेच चालली काय म्हटलं सगळेले?
नाही तर काय मग, शिलाची आई विचारे मले साडी कितीची आहे, काय आहे, मस्त आहे म्हणे, फुलून दिसून राहिली, उठून दिसून राहिली. मी म्हटलं हो म्हटलं, यायनं घेऊन दिली म्हटलं मले, गिफ्ट दिली म्हटलं वटपौर्णिमेसाठी. दोन चार चांगल्या लंब्या लंब्या फेकल्या मी ना तिच्या समोर, तर हाव काय म्हणे, पाय बरं म्हणे किशोर भाऊ तरी तुम्हाला साडी घेऊन देते म्हणे, आणि माईकडले यायला तर काही समजतच नाही म्हणे, साडी गिफ्ट द्या का घेऊन द्या, तेच ते साडी घाला लागते म्हणे मले, मी तर दिवाळीची साडी घालणार आहे म्हणे, अशी म्हणत होती मले.
हा काय अशी म्हणत होती काय?
हो हो आता काय खरं खरं सांगू काय, माझ्या भावानं दिली रक्षाबंधनले दिली, हा खरं खरं थोडी सांगा लागते, थोडेसे एक दोन मोठ्या मोठ्या फेकाच लागते म्हटलं गोष्टी.
पाहिजो म्हटलं तिकडे जास्त काही फेकजो नको बायाजवळ, माया नवरा असा आणि माया नवरा तसा. हा नाही तर बाकीच्या बाया म्हणत का पुढच्या जन्मी मले प्रीतीचाच नवरा भेटो.
<laughs> काय हो काही बोलता तुम्ही बी, तुम्हाला काय लय मागत
आता तू म्हणूनच राहिली तशी तर. हा माया नवऱ्यानं साडी घेऊन दिली आणि गिफ्ट दिलं आणि हे दिलं ते दिलं. हा मग त्याला वाटन ना का पाय बा प्रीतीचा नवरा किती चांगला आहे, मग मलेच नाही मागणार काय त्या तुझ्या मैत्रिणी?
नाही हो, ते त्याच्या नवऱ्यासाठी उपवास ठेवला त्यानं, हा तुमच्यासाठी थोडी केला.
आता त्याच्या मनातलं तुले माहित आहे काय त्याच्यासाठी केला का मायासाठी केला?
<laughs> हा काय म्हणजे तुमचा काय चक्कर वक्कर चालू आहे काय तिकडे कोणासंग बाहेर? हा तसे म्हणून राहिले, असं काही असेल तर सांगून द्या, हा आता सांगून द्या मले.
<laughs> अहो नाही ना, मजाक करून राहिलो मी, मजाक करून राहिलो. बरं जाय म्हटलं लवकर ये पूजा उजा करून. आणि स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवलाय म्हटलं मायासाठी का ठेवशील तुया बरोबर उपाशी मले?
केला ना हो स्वयंपाक बनवून ठेवला, मस्त घेऊन घेता म्हटलं तुमच्या हातानं आणि करून घेता जेवण. माई वाट काही पाहिजे नका, मला टाइम लागू शकते आता, तिथं सगळ्या जणी राहते तर गोष्टी माता चालूच राहते, त्याच्यानं म्हटलं वेळ लागून थोडासा.
बरं बरं ठीक आहे, जाय म्हटलं मग लवकर चालली जाय आणि लवकर ये, इथंच टाइमपास करून राहिली. दहा दहा वेळा आरशात पाहतं, जशी दिसून राहिली तशीच दिसतील ना. हा का दहा दहा वेळा आरशात पाहिल्यानं तू वेगळी दिसणार आहे?
अहो नाही पाहत ना, आता चाललीच मी.
बरं ये मग लवकर.
चाल गड्या पटकन चालली जातो, नाही तर मीच राहीन मागं, गेले असून सगळे.
राधा झाली ना तयारी? जा ना मग पटकन. आ लवकर चालली जाय, पूजा उजा करून येऊन जाय. घराघरात घराघरात घुमून राहिली किती वेळची.
जातो ना हो, जातो ना. आता निघतच होती मी आरतीचा ताटवाट घेऊन.
हो तर चाललीच आहे म्हटलं पटकन. एक तर पाण्या पावसाचे दिवस आहे, सांगता येते काय कधी काय पाऊस येईन तर. हा त्याच्यानं म्हटलं पटकन चाललीच आहे बा पाण्या पावसाच्या पहिले, नाही तर मग पाय घी घसरून पडशील म्हटलं तिकडे.
नाही हो, अशी कशी पडन मी, पावसाच्या पहिलेच जातो म्हटलं. आता येऊनच राहिलं काय पाणी? हा माया सांगावर येऊन राहिलं काय म्हटलं.
तसं नाही आहे, तुया सांगावर नाही येत पाऊस, पण म्हटलं आपण आपल्या हिशोबानं राहू ना. हा त्याच्यानं म्हटलं चालली जाय तू गती गती. हा पूजा उजा कर शांततेनं आणि ये मग घरी. चांगल्यासाठीच म्हणून राहिलो ना मी. जाय म्हटलं पूजा उजा करून येऊन जाय. मग आणखी चिखल हे ते पाऊस गिऊस आला तर माहीत तर आहे तुले, मग धावपळ धावपळ होते.
अमाय हो गड्या, म्हणून तर बरोबर राहिले तुम्ही. मग आणखी एवढी चांगली नवीनची नवीन साडी माई खराब होईन नाही काय?
नाही तर काय मग त्याच्यानं म्हणून राहिलो चाललीच आहे तू पटकन, त्याची काय वाट पाहतं. तूही तयारी झाली, तू जाय पूजा उजा करून येऊन जाय, बाकीच्या जात राहीन.
हो गड्या, कोणाचे कामं लवकर होते, कोणाचे उशिरा होते. आता माय कामं गिमं झाले, आता चाललीच जातो मी. बरं चाललीच जातो आता, झाली माई तयारी तर.
हो हो जाय मग पटकन जाय आणि पटकन ये.
हो हो जातो ना, घेतो म्हटलं आरतीचं ताट घेतो आणि जातो मग.
आई चालता का टाईम आहे म्हटलं. अमाय चाल ना, चाललो जाऊ. मी तुहीच वाट पाहत होती, मी तर कधीपासून तयार झाली. माई तयारी वयारी करून बसली मी. मी म्हटलं तुही तयारी झाली म्हणजे निघून जाऊ. झाली ना तुही तयारी, का राहिलं काही बाकी? झाली नाही तयारी, झाली ना. चांगली वाटून राहिली ही साडी. हो हो चांगली दिसून राहिली ना, चांगली दिसून राहिली साडी. हा काय लय दिवसाची तशीच पडले तर मी म्हटलं घालून घेतो आता हेच साडी. हा काय चांगली दिसून राहिली ना साडी, मेकअप बी चांगला केला. बरं चाल मग पटकन चाललो जाऊ म्हटलं. हो आई आणतो मी आरतीचे ताट, मग चाललो जाऊ. बरं बरं घेऊन ये मग. हो हो चला मग मित्रांनो, आता आम्ही मस्त वडाच्या झाडापाशी जातो आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हटलं, मस्त मज्जा येईन आणि शेवटपर्यंत पाहिजा. चला मग पहा मग पूर्ण व्हिडिओ. चाल बाई बबिता चाल म्हटलं पटकन, इथंच उशीर होऊन राहिला आपल्याला. हो आई. अमाय बाई सगळेनच उपास केला आज. हो ना काकू, सगळेनच उपास केला म्हटलं आज आपापल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी. हो हो त्याच्यासाठी तू उपवास करतोस आपण, आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळो आणि शंभर वर्ष जग आणि सात जन्मासाठी आपल्याला हाच नवरा भेटला पाहिजे म्हणून उपवास तर करतोस आपण. नाही तर काय मग. अन कुवारा पोरी बारी उपवास करते, मला चांगला नवरा भेटला पाहिजे म्हणून. हो हो काकू करते ना उपवास करते, कुवारा पोरी बारी करते, मला चांगला नवरा भेटला पाहिजे म्हणून. मी करत होती ना माया लग्नाच्या पहिले, मी करत होती उपवास.
<laughs> हा काय म्हणूनच किशोर भाऊ भेटले नाही. चांगले आहे ना किशोर भाऊ? हा मोठे चांगले आहे कंजूसवानाचे, साडी तर नाही घेऊन देत मले, आणि कायचे चांगले नाही हो. चांगला आहे ना किशोर. आ किती काळजी घेते तुई, चांगला नाही तर काय वांगला आहे काय मग? चांगलाच आहे किशोर. अमाय बाई, राधा नाही उपवास केला बाबा?
हो काकू, मी नाही उपवास केला.
अमाय बाई, कायले उपवास केला असं ना? पहिले तिले दिवस चालू आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात हे उपवास करते. हा एक वेळा नाही उपवास केला तर काय होते? हा नाही करायला पाहिजे होते तुन ह्या वेळेस. नाही तर काय मग, एखाद्या वर्षी नाही केलं तर काय होते म्हटलं, काही बिघडते काय का कुठं पळून चालला पवन? हा नाही उपवास करायला पाहिजे होतं तुन. हा एक तर दिवस चालू आहे, चक्कर वक्कर आला, जीव घाबरला आणि झालं, काही होऊ शकते.
अं, करून घ्या म्हटलं काकू, आता दरवर्षी करतो तर ह्या वर्षी काही माया मन मानलं नाही, करू नाही करू करू नाही करू विचार करून राहिली होती मी कालपासून. मी म्हटलं जाऊ द्या, करूनच घेतो ना उपवास.
बरं जाऊ दे, केला तर केला, पण आता म्हटलं घरी गेल्याबरोबर काही खाऊन पिऊन घेजो.
अं, हो हो काकू, इकून गेल्याबरोबर फराळाचं बनवून खाऊन घेईन.
शांताबाई तिकडे शोभाबाईले पाय ना. आ शोभाबाईले पाय म्हटलं, मस्त हिरवी हिरवी साडी घालून आली. अम्माय बाई, शोभाबाई होय काय? मला तर ओळखायलाच नाही आली बाप्पा. हा मस्त काटापदराची साडी गिडी घालून आली तर.
हो ना हो, मीच होय ना, काहून ओळखलं नाही काय मले?
शोभाबाई मी म्हटलं ह्या वर्षी नसन ठेवला भाऊ उपवास.
अमाय काहून बापा शांते, काहून नाही उपवास ठेवू शकत मी? आ काहून उपवास नाही करता येत काय म्हटलं मले?
नाही नाही तसं नाही आहे, उपवास करू शकतं, पण मी म्हटलं आता वयमान झालं आणि एवढ्या म्हाताऱ्या वयात उपवास करतं, त्याच्यानं म्हटलं बा.
अ वयमान झालं तर झालं, पण आता मले तर माया बुड्यासाठी उपवास करा लागन ना. आ माया बुडा नाही पाहिजे काय मले सात जन्मासाठी? या एकाच जन्मासाठी पाहिजे होता काय मले? साती जन्मासाठी ह्याच बुडा पाहिजे ना. जन्मोजन्मी मले मायाच बुडा भेटला पाहिजे ना. आ किती चांगला आहे माया बुडा, मस्त मले घुमा फिरायला नेते, शॉपिंग करून देते. हा कुठं पाहूनपणा जातो म्हटलं तर मना नाही करत, पैसे देते. हा कायचीच कमी नाही केली माया बुड्यानं. पहिले नाही कमी केली तर आताही ह्या वयात अं, कोणत्याच गोष्टीची कमी नाही करत. मग ह्याच बुड्यासाठी मी उपवास नाही करू काय? कसं मस्त वागवते मले, हा गुलाबाच्या फुलासारखं.
<laughs> हो ना हो, गुलाबाच्या फुलासारखं नाही तर काय मग. माया नवरा आहे बा, मले झेंडूच्या फुलासारखं वागवते, कुणीकडे फेकफाक करते. <laughs> काय शांताबाई काही बोलता, एवढे चांगले तर हाय भाऊजी, आ चांगलं नसतं वागवते. मावशी झाल्या असन गोष्टी तर करा म्हटलं पूजा. हो हो करू ना पूजा करू ना. शांताबाई मी काय म्हणतो, पूजा उजा व्हायच्या पहिले अं, उखाणे घ्या म्हटलं. आ उखाणे शिवाय मजा नाही येत. अं, माय उखाणे घेता काय हो? मजा येते ना काकू, मजा येते, घ्या मग म्हटलं उखाणे, मजा येते, आणखी माहोल बनते. हा काय घ्या ना मग घ्या. बाई प्रीती घे म्हटलं, तुझ्यापासूनच सुरुवात कर. हा घे मग उखाणा मस्त एकदम झक्कास.
अम्माय मलेच म्हणता काय बापा? एक काम करा ना काकू, तुमच्यापासूनच घ्या ना. हा तुम्हीच सुरुवात करा. नाही ना, घे ना, तुझ्यापासूनच सुरुवात करा एका लाईनीनं मस्त. घे तुझ्यापासून सुरुवात कर. नाही ना शांत काकू, मी मधात आहे म्हटलं, लाईन माया जवळून नाही आहे, इकडे शोभा आजी जवळून लाईन आहे. शोभा आजीपासून करा सुरुवात.
बरं ठीक आहे बाप्पा, मायापासून तर मायापासून, मी काय तयारच राहतो. मले तर कोणी कधी कोणतंही उखाणं विचारन तर मले पटकन येते म्हटलं, पटकन. मले काय पाठच आहे उखाणे, कधी विचारा ना मले, झोपीत विचारा, उठता बसता विचारा, कधी विचारा, माया काय पाठच आहे.
बरं घ्या मग शोभाबाई, घ्या म्हटलं उखाणं.
बर ऐका मग हा, कान देऊन ऐका. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. अंबादास रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास.
वा वा, मस्त घेतलं वा उखाणं, एक नंबर एक नंबर शोभाबाई. घे मग बाई म्हणता घे म्हटलं, आणि एकाकाले काही घ्या घ्या नाही म्हणा लागत. हा घ्या आता आपापल्या मतानं, नाही तर काय मग एका लाईनीनं सगळ्या जणी घ्या एक एक मस्त उखाणं. बरं बरं ठीक आहे, घेतो घेतो. वडाची पूजा करते आणि मागणे मागते, सुखी राहू दे सृष्टी. वडाची पूजा करते आणि मागणे मागते, सुखी राहू दे सृष्टी. गुलाबरावांचं नाव घेते, देवा नेहमी असू दे आमच्यावर तुझी दृष्टी. वटपौर्णिमा आहे सुवासिनीसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे सुवासिनीसाठी मोठा सण. सुनील रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन. अरे बापरे, पहिल्याच भेटीत मन जिंकले नाही? <laughs> हा घेऊन या आता उखाणं, काही नावच घेणं आहे ना, जे आलं ते घेतलं. हा काय चांगलं आहे, पण चांगलं आहे. घे मग बाई प्रीती. हो हो काकू. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला उपवास. किशोररावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. पवनरावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ.
वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी. वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी. प्रकाशरावांसाठी दीर्घ आयुष्य मागते संपूर्ण सोबती. प्रकाशरावांसाठी दीर्घ आयुष्य मागते संपूर्ण सोबती. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. अजय रावांचे नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा.
<coughs>
कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, शांताराम रावांचे नाव घेते वटपौर्णिमासाठी खास. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे, वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. दिवाकर रावांसाठी प्रार्थना करते त्यांचे आयुष्य खूप वाढे. दिवाकर रावांसाठी प्रार्थना करते त्यांचे आयुष्य खूप वाढे. अमाय बाई, मस्त मस्त उखाणे घेतले. अव हे नाही दिसून राहिली ना मले आपली लता. काय माहित शांता काकू, लताबाईनं उपवास केला का नाही केला तर? उपवास केला ना, केला ना काकू, उपवास केला. मगानीच आली होती ते, लवकरच आली पूजा करायला, पूजा उजा करून गेली बी ते घरी. अमाय बाई, एकटी एकटीच करते नाही, आपल्यासाठी थांबली नाही, आवाजही नाही दिला आपल्याला. नाही, थांबलीच नाही ना. आज म्हणे माझ्या घरी पाहुणे येऊन राहिले तर मी चालली जातो म्हणे लवकर, तुम्ही जा म्हणे आरामात, तुम्हाला टाइम असेल म्हणे येवाले. मी म्हटलं हो टाइमच आहे म्हटलं, आता सगळ्या जणी जाईन तेव्हा जाईन म्हणत होती मी, त्याच्यानं मग आणि आली नाही मी. हा काय त्याच्यानं नसन थांबले मग, पाहुणे येऊन राहिले तर बरोबर आहे ना, पाहुणे येते तर घरीच पाहिजे मग कामं गिमं करायले. चाल मग शांताबाई, आपण ही पूजा उजा करून घेऊ. हा मग पूजा करा, मग धागा गुंडाळा टाईमच लागते. हो ना, टाईमच लागते ना, ओटी गिटी भरतो तर. चला मग आता मी मस्त पूजा उजा करतो आणि जातो मग घरी. सांगा बा तुम्हाला हा वटपौर्णिमेचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.